जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान जय किसान. आवडला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. खरे जय भीम वाले असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब झालं पाहिजे आणि कमेंट करून काय आहे, मी खरा बोलतो की खोटं बोलतो कमेंट करता. शिव्या द्या, काही द्या, पण द्या, मी खरा बोलतो की काय. हा मनोहरलाल खट्टर केंद्रीय मंत्री आहे, बाजूला त्याला काय लिहिलं ते वाचा पूर्ण. वाचलं ना? काय म्हणतो तो? बाबासाहेबांना संविधान लिहिलं नाही, जबरदस्ती शिळा द्या लागून राहिले बाबासाहेबाले. मग आणि तोही म्हणत होता झाकणलाल अनिल मिश्रा, तोही म्हणत होता का बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही, बी एन रावने लिहिलं. हेचही म्हणणं असं बी एन रावने संविधान लिहिलं. मग एक काम कर, या केंद्रीय मंत्रीला माय म्हणणं आहे, गुगलवर सर्च कर बेटा आणि म्हण माझ्या बापाचं नाव काय, डायरेक्ट नीन त्या बापाचं नाव. तुझ्या सख्या बापाचा हे नाही आहे, त्या सक्का बाप कोण आहे माहिती आहे का? केंद्रीय मंत्री बाबासाहेब आंबेडकर. कळलं काय? मनोहरलाल खट्टर. अरे तू खट्टर आहे का कट्टर आहे ते देव जाणे, पण बाबासाहेबांना संविधान लिहिलं. गु खायाय हो अंधभक्त, शर्माने लाजाने काही नाही, बकून राहिले. आणि कोण हा समजा एक काम कर, ते म्हणणं आहे बाबासाहेबांना संविधान लिहिलं नाही, ठीक आहे, बी एन रावने लिहिलं. अबे भोगचो दे हो, बाबासाहेबांना संविधान लिहिलं नाही, बी एन रावने लिहिलं. मग बी एन रावनं आरक्षण कोणाला दिलं? दलित यायला कसं दिलं बे? मग बामणाला द्यायला पाहिजे होतं, वनवस्त्राला द्यायला पाहिजे होतं, सवनाला द्यायला पाहिजे होतं, मग दलिताले का दिलं आरक्षण ते सांग मले. बाबासाहेबांना संविधान लिहिलं नाही, बी एन रावने लिहिलं, तर मग दलित यायला आरक्षण का दिलं ते सांग मले तू. हा शोषित पीडित वंचित बहुजनाला आरक्षण का दिलं ते सांग मले तू. संविधानात आरक्षण आहे हे मग कोण दिलं? बी एन रावने दिलं काय? आ ते सांग. त्याच्या दिमागात कसं आलं हे शोषित पीडित वंचित समाज बहुजन समाज हा याला आरक्षण द्यायची गरज आहे, हे हे जमिनीच्या खाली पडलेले आहे, यांना वरता करणार नेण्याचं काम आपण करणार. याच्या डोक्यात आलं कसं बी एन रावच्या? अरे ज्यानं भोगलं त्याने जुलूम भोगला त्याला समजते ना या गोष्टी. मग बी एन रावने भोगला काय? कोणी कोणी म्हणून राहिला बी एन राव गव्हर्नर होता, कोणी कोणता प्रधानमंत्री होता, कोण म्हणते काय होता काय देव जाणे. बी एन राव हा फक्त बाबासाहेबाचा चमचा होता, बाबासाहेबाला चहा वाटणारा माणूस होता. कळलं काय? कळलं काय? आणि ह्या झाकण झुल्या मनोहरलाल म्हणतो बाबासाहेबाले जबरदस्ती संविधान निर्माता म्हणून राहिले. आ वारे कुयट गांड्या, काय गांड्या झाकण झुल्या. तू केंद्रीय मंत्री म्हणतो स्वतःले अनपढ लेका, दोन पुस्तकं वाचले का नाही वाचले बे? बरोबर आहे ना, राजकारणात लोक शिकलेले नाही आहे, अनपढ आहे.
हे सरकार अनपडाचं आहे, बीजेपीचं आर एस एसचं सरकार आहे हे. समजलं काय? अनपडले काय हो, गु खाय हो, अंधभक्त, मोदी भक्त. हा तू तिच्यासारखा निघून आला अनिल शर्मा आणि आणि या बाजूचा फोटो बघा, अनिल शर्मा हा प्रेग्नेंट आहे आता. अनिल शर्मा प्रेग्नेंट आहे, मनोहरलालनं प्रेग्नेंट केलं याले. आता नऊ महिने नऊ दिवसानं याले दोन लेकरं पैदा होणार. पैदा कोण होणार माहित आहे काय? कोण होणार? यायचेच वंश दिसून राहिला असेल तुम्हाला. भोग शोधे हो. आ शर्मा वाटते का लाजा वाटते? बाबासाहेबाच्याच माता खाता आणि तिथंच हागून राहिले मनोहरलाल, आणि तो अनिल मिश्रा तिथंच हागून राहिला, त्या ताटात खाऊन राहिला, तिथंच हागून राहिला. तुम्ही बोलून कोणाच्या याने राहिले माहिती आहे काय? बाबासाहेबाची पुण्य आहे म्हणून बोलून राहिले, जागेवर तरी आहे, नाही तर तू आता फोडफाड झाले असले का हो तुम्ही? समजलं काय? अरे बाबासाहेबाले पाचशे एकोणसत्तर देश, जेव्हा बाबासाहेबांचं महान निर्वाण झालं, परिनिर्वाण झालं, पाचशे एकोणसत्तर देशानं, ऐका, पाचशे एकोणसत्तर देशानं आपला जो झेंडा असतो देशाचा, तो झेंडा उतरवला होता खाली. आता तुम्ही सांगा, तुमचे मायबाप मेले होते, तो बियानराव मेला होता, तर कोणा कोणा झेंडे उतरवले बे खाली? आ ते सांग ना. बियनराव संविधान निर्माता आहे, ठीक आहे, तर मग आरक्षण दलितालेच का दिलं, सवनाले का नाही दिलं? तुम्हाला का घंटा दिला काय मग? आ बंगलून राहिले तर काय एक गांड आहे हो. दोन पुस्तक वाचले का नाही वाचले? बाबासाहेबांचं चरित्र वाचलं, बाबासाहेबांबद्दल वाचलं का? बस गु खाऊनच राहिले. गाईचा माणसाचा गाईचा गायले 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 म्हणा, माणसाचा गु खात असान ले काय हो? म्हणून तुमच्या बुद्धी अशी आहे बे, भिकार चोट आहे हो. आ शोभते काय तुले मनोहरलाल खट्टर तुले अशा गोष्टी पोस्ट करून तर राहिलाच राहिला, पण तुले वाटू राहिलं का लोक काय म्हणन बा आपल्याले, काय नाही का? बस काही बोललं, काही केलं, काही म्हटलं चलते काय? भिकचोटे, हा जग कोणाच्या माध्यमातून चालते? गुगलवर सर्च कर, हा जगात जास्त शिकलेला कोण आहे, दिसून जाईल तुले, दिसून जाईल. जगात जास्तीत जास्त शिकलेला कोण आहे, जास्त शिकलेला कोण आहे दिसून जाईल. तुमचा बाप आहे शिकलेला जास्त, बाबासाहेब आंबेडकर. कळलं काय? बाबासाहेबासारखा कोणी या जगात शिकला नाही, शिकलंही आहे, पण बाबासाहेबाचा क्रमांक हा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्यावरच राहील, लक्षात ठेवजो. कारण बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर पाशी डिग्र्या तर होत्याच होत्या, तुमच्यासारख्या डिग्र्या तर घेतल्याच नाही चोरून. अनपढ आहे हो, पैसे देऊन डिग्र्या घेतल्या आहे तुम्ही, तुमचा मोदीने घेतली आहे.
गृहमंत्र्यांनी डिग्री घेतली असन आणि त्याही घेतली डिग्री असन चोरून इकत, समजलं काय? पण बाबासाहेबांना मेहनतीनं ज्ञानाच्या बलावर डिग्री हासिल केल्या. तो भारतातच नाही तर देशाच्या बाहेर शिकला काय विचार करा. गवंडी काम करणार आलाय हो. अरे काय बुद्धी कुकडे जाते तुमची, काय कुकडे जाते याचा विचार करा. बी एन रावनं संविधान लिहिलं, पण आरक्षण का दलितालाच का दिलं त्याचा विचार कर ना. बी एन रावनं संविधान लिहिलं तर आरक्षण दलिताला का दिलं ते सांग. झाकण झुलाय हो. आणि हा मनोहरलाल म्हणते जबरदस्तीनं दिलं. अरे काय गांड्या, जबरदस्तीनं दिलं. आ जबरदस्ती बाबासाहेबाचं नाव थोपून राहिले बा संविधान निर्माता. गुगलले विचार, गुगल काय म्हणते ते, पुस्तकं वाच. बाबासाहेबाच्या नावानं चांद आहे म्हटलं, चांद. मग विचार कर तू, तू कुठ तू बाबासाहेबातले ले टेंब घेऊन धावून राहिला बाबासाहेबाच्याच माग टेंब, पण तो सूर्य आहे ना, सूर्याच्या मागं टेंब घेऊन धावशील, मरशील ले का जळून जाशील, काही सापडणार नाही. त्याच्यापेक्षा आपली जी अवकात आहे अवकातीनं राहा, बोलू नका जास्तीच. कारण बाबासाहेब आंबेडकर हे थोर नेतेच नाही, समाजसुधारक आहेच, पण जगासाठीच नाही तर आपल्या भारतासाठी खूप काही कार्य केलं त्यांनी. जिथं जिथं तुम्हाला सुविधा भेटत तिथं बाबासाहेबाचं कार्य आहे, हे लक्षात ठेव जा. गाणकुड आहे हो. आपण बोलतो त्याचा ध्यानावर बोलायचं. आपण मेसेज करायची ध्यानाने मेसेज करायची. आणि खरे जय भीम वाले असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. कमेंट मध्ये लिहिलंच पाहिजे तुम्ही, म्हणून नाही तर नाबरदा तुम्ही कमेंट करायची, लाईक करायचं, शेअर करायचं म्हणून वाद्याले. आपला भीमाचा दणका भीमटोला दिसलाच पाहिजे, कारण भीमाचा दणका हा एकतेनं बसला बसलाच पाहिजे. बसन तेव्हाच ह्या मनुवाद्यांना, सवर्ण लोकांना, जातीवादी लोकांना समजल का बाबासाहेब आंबेडकरी चळवळ लोक कशी आहे, चळवळीत कसे, आंबेडकरी चळवळीत हिजडे नाही मर्द आहे, त्यांना समजल. कळलं काय? म्हणून सांगून राहिला मी तुम्हाला, आपल्याला एकीकरण करायचं आहे. ए बघतो दे लोक काही पोस्ट करते बाबासाहेबाबद्दल, व्हायरल होण्यासाठी मी शहंशाचं नाव बदनाम करू शकते. व्हायरल होण्यासाठी म्हणते वाघाले म्या मारलं होतं, वाघाले मारलं होतं. लोक काय म्हणा, बाबा वयोमोठा बलाढ्य वाघाले मारू शकते हा, होत तर काहीच नाही. पण वाघाचे आहे ना, तो काय होतो माहितीये का, एक प्रस्थापित होतो आणि तो एक व्हायरल होतो, एक सेलिब्रिटी बनतो आणि एक सो त्याचा स्वतःचा मार्केटिंग होतो. तसं हे अनिल मिश्रा आणि हा झाकणझुल्या मनोहरलाल खट्टर हा काय गांड्या, स्वतःचं प्रशिक्षण करासाठी, स्वतःला व्हायरल होण्यासाठी ह्या गोष्टी करतात मनुवादी असे काही लोक. त्या कारणाने मी तुम्हाला सांगू इच्छितो, एकजूट राहा. आंबेडकरी चळवळमध्ये मर मर्द आहे, नामर्द नाही. लाईक झालं पाहिजे, चॅनलला सबस्क्राईब झालं पाहिजे आणि शेअर व्हिडिओ झालाच पाहिजे. दहा लोकांना शेअर झालाच पाहिजे व्हिडिओ. जय भीम, नमो बुद्धाय.